शुकाचार्यासारखे गुरु मिळाल्यावर 7 दिवसातच काय, 7 मिनिटातच ही मुक्ती मिळू शकते. पण शिष्य मात्र परीक्षितीसारखा अधिकारी असावा लागतो. गुरु व शिष्य दोघेही अधिकारी हवेत. मंत्रदीक्षा अधम व स्पर्श दीक्षा उत्तम असते. ब्रह्मभावात तल्लीन होऊन शुकाचार्यांनी परीक्षितीच्या शिरावर हात ठेवला आणि त्याला तत्काळ ब्रह्मदर्शन झाले. राजा परीक्षिती शुकाचार्याला विचारतो, ज्याचा मृत्यू जवळ आला आहे त्यांनी काय करावे, काय करू नये, त्याचे कर्तव्य काय, मनुष्य मात्राचे कर्तव्य काय? शुकाचार्य म्हणाले, राजा, तू चांगला प्रश्न विचारलास. ऐक, अंतकाळी वात, पित्त, कफ यांनी त्रिदोष होत असतो. मृत्यूची वेदना भयंकर असते. जन्म मरणाच्या दुःखाचा विचार कराल तर पाप घडणार नाही. म्हणून मृत्यूला भीत असावे, त्याचे स्मरण ठेवावे. मी मृत्यूची तयारी केली आहे की नाही याचा नेहमी विचार करावा. अशा चिंतनाने वैराग्य प्राप्त होत असते. जन्म मृत्यू जरा व्याधी दुःख दोषानुदर्शनम. जन्म मृत्यू जरा व्याधी यांच्या दुःखांचा विचार करा, म्हणजे वैराग्य प्राप्त होऊन पाप वृत्ती नष्ट होईल. काळ डोक्यावर आहे हे ध्यानात घेऊन नित्य ईश्वराचे चिंतन करा. काळाचे स्मरण ठेवाल तर पाप प्रवृत्तीचा उद्भव होणार नाही. भजनासाठी अनुकूल वेळेची वाट पाहू नका. कोणताही क्षण भजनासाठी अनुकूल असतो. सर्व काही ठीक असेल, काही अडचणी असणार नाहीत, तेव्हा मी भजन करीन असे समजणे म्हणजे अज्ञान होय.
एक मनुष्य स्नान करण्यासाठी समुद्राच्या काठी गेला, पण स्नान न करताच तेथेच बसून राहिला. लोकांनी त्याला विचारले, तू इथे असा कसा बसला आहेस? स्नान केव्हा करणार? तेव्हा तो म्हणाला, समुद्राच्या लाटामागे लाटा येत आहेत, त्या लाटा येणे बंद झाले म्हणजे मी स्नान करीन. काय, समुद्राच्या लाटा कधी बंद होतील काय? लोकांनीच त्याला विचारले व मूर्खात काढले. संसार हाही एक समुद्रच आहे, त्यात अडचण रूपी लाटा येणारच. पण म्हणून जर कुणी म्हणेल की अनुकूलता आल्यावर मी भजन करीन, तर तशी सर्वांगीण अनुकूलता येणारच नाही व वेळ मात्र निघून जाईल. ज्याप्रमाणे तो मनुष्य स्नान करू शकला नाही, त्याप्रमाणे अशी माणसे भजनाशिवायच राहत असतात. जीवनात कितीही अडचणी येवोत, पण माणसाने एक गोष्ट विसरू नये की मला भगवंताची प्राप्ती करून घ्यावयाची आहे, मला प्रभूशी एकरूप व्हायचे आहे. लोभी मनुष्य ज्याप्रमाणे पैशावर डोळा ठेवतो, त्याप्रमाणे महापुरुषाचे लक्ष परमेश्वर असतो. जय जय राम कृष्ण हरी.